नमस्कार मंडळी, चला तर मग आज मस्त असा साखर आंबा आपण करणार आहोत. उन्हाळा लागला आहे आणि कैऱ्यांचा सीझन सुरू झालेला आहे. म्हणजे तसं तर आंब्यांचं पण झालं आहे, पण गावाकडचे जे आंबे आहेत ते आता मस्त कैऱ्या आहेत त्यांना. तर आता मी घरच्याच आंब्यांपासून बनवलेला हा साखर आंबा आहे. ग उन्हाळ्यात आंबे म्हटले की सगळ्या घरांमध्ये बनवणारा हा एकदम लोकप्रिय पदार्थ आहे आणि सगळ्यांना आवडतो. चला तर मग बघूया की कसा बनवायचा आणि हा कसा वर्षभर टिकवायचा, हे पण मी तुम्हाला थोड्याशा ट्रिक्स अँड टिप्स सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आता सगळे आंबे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर ते व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आहे. हे बघा, तर काय करायचं, लगेच जर ताजे तुम्ही जर आंबे तोडलेले असेल तर त्याचे जे देठ आहे जे आपण म्हणतो ते काढायचे नाही, तशीच ठेवायचे आहे. म्हणजे सोलायच्या वेळेस जेव्हा आपण त्याला साळतोय, आता त्याचे जे बाहेरचं कवर आहे ते काढून टाकतोय त्यावेळेस, कारण की ते खूप चीक असतो, त्याला चीक म्हणतो आपण, तर तो खूप निघतो, त्यामुळे ते तसेच ठेवायचे. आणि जेव्हा सगळे साळून होतात साईडचे बाहेरचं आवरण, त्यानंतर ते कापायचे आहे, म्हणजे तो चीक जास्त हे बाहेर पडत नाही. तर आता आपण याला मस्त किसून घेऊया. तुमच्याकडे जी किसणी अवेलेबल अस असेल तिने किसायचं आहे. तुम्हाला बारीक पाहिजे असेल तर बारीक किसणी जी असते तिने किसायचं, पण मोस्ट ऑफ the जी ही किसणी आहे मी जी वापरली आहे त्यांनी जर किसलं तर ते मीडियम साईजचा असतो आणि जेव्हा तो शिजतो त्यावेळेस जास्त घट्ट होत नाही. तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता ही जी कैरी आहे ती अशी आंबा पूर्णपणे तिचा तयार झालेला आहे, म्हणजे जी कोय आहे त्यामधली ती पूर्णपणे तयार झाली आहे. तर त्यावर लक्ष द्यायचं की ती कोय किसली गेली नाही पाहिजे. तर आपण आता काय करूया, हा जो किस आहे तो मोजून घेऊया. म्हणजे हे प्रमाण कशासाठी, तर आपल्याला पुढे जाऊन साखर किती लागेल हे टाकण्यासाठी आपण हे मोजून घेऊया. तर साधारणतः जितका किस निघतो त्याच्या हाफ म्हणजे अर्धा आपण साखर घालणार आहोत, तर त्यासाठीच बघणार आहोत हे. आता मी हे डब्या घेतलेला आहे छोटासा आणि त्याचं माप केलेलं आहे. तर हे दोन डबे आपले भरलेले आहे आणि थोडंसं वरती आहे. तर आता इथं मस्त तूप तापवलेलं आहे मी, एक चमचा जो आहे ते तूप घेतलेला आहे, साजूक तूप आहे, आणि ते व्यवस्थित गरम करून त्यामध्ये आता आपण जे किसलेला आंबा आहे किंवा कैरी आहे ती आपण इथे टाकणार आहोत. तर यामध्ये कुठल्याही पाण्याचा वापर करायचा नाही. ही सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट टिप्स आहे की जर यामध्ये थोडासुद्धा पाण्याचा अंश गेला तर तो वर्षभर तुमचा जो साखर आंबा आहे तो टिकणार नाही. त्यामुळे शक्यतो याची काळजी घ्यायची की यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी जाणार नाही, म्हणजे हा नंतर धुवून घ्यायचा नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं पाणी त्याच्यामध्ये शिंपडायचं नाही आहे. तर साधारणतः तीन ते चार मिनटात, म्हणजे कच्ची कैरी आहे ते तीन ते चार मिनटात हे बघा शिजतो तो. त्यानंतर यामध्ये आता हा शिजल्यानंतर यामध्ये आता साखर घालणार आहोत आपण. तर मी सांगितल्याप्रमाणे दोन डब्बा किस होता तर एक डब्बा साखर टाकणार आहोत.
आणि हे जे आंबे आहे आमच्या घरचे ते खूप जास्त आंबट आहे, त्याच्यामुळे एक डब्बा साखर टाकली तरीही तो थोडासा आंबटच लागत होता, पण काही नाही, आंबट गोड चव खूप छान लागते. हे बघा मस्त पातळ झालेला आहे आणि तो व्यवस्थित शिजतो. आता जेव्हा साखर टाकतो आपण आणि साखर विरघळते, याच्यानंतर जी गॅसची फ्लेम आहे ती चुकून पण हाय ठेवायची नाही आहे, लो फ्लेमलाच ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर जी वेलची पूड आहे ती टाकायची आहे, मस्त असा सुगंध येतो. आणि बघा असं मस्त आटवून द्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं तुम्हाला पातळसर वाटलं तर तुम्ही पातळसर ठेवू शकता, कारण की तो नंतर आपोआपच घट व्हायला सुरुवात होतं. जेव्हा वाटतंय की चिकटतोय खाली तर त्यावेळेस शिजल्यानंतर पूर्ण आणि थोडंसं घट्ट झालं झाल्यानंतर हे बघा तुम्ही बघू शकता या स्टेजला बंद करायचं आहे आणि इथं झालं तुमचं sakhar amba तयार. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.